shivaji pardeshi, पुण्यातले रिक्षाचालक. काही दिवसांपूर्वी हे जग सोडून गेलेल्या आपल्या पत्नीच्या अस्थी विसर्जित करून शुक्रवारी ते आळंदीहून पुण्याला परत येत होते. रिक्षा जुन्या बाजारातील शाहीर अमर शेख चौकात सिग्नलला थांबली. शिवाजी विचारात हरवले होते. तेवढ्यात काही सेकंदात भलं मोठं होर्डिंग त्याच रिक्षावर धाडकन आदळलं. shivaji pardeshi यांनी जागीच जीव सोडला आणि आई पाठोपाठ बापही गेल्यानं दोन मुलं परकी झाली.
मुलगी जागेवर जागेवर काय थोडंसं बोललं म्हणतात, पण मला काही सुधारलं नाही नातवांमुळं, तर त्याला दुसरेच घेऊन गेले.
जागेवरतीच हे झाले का हॉस्पिटलमध्ये? दोन्ही मुलं आता वाढवायची जबाबदारी
हो, अचानकच सगळं
अचानक झाले
तुमच्यावरती आहे.
एका पाठोपाठ एक घटना घडलेली, दुःखद घटना.
सगळं आता. तेवढं झालं, यांच्यासाठी काय करता येईल तेवढं करा बस. आता माझे तरी किती दिवस राहिलेत.
वहिनीचं विसर्जन करण्यासाठी गेलेला तो परत आलाच नाही. आणि त्याची दोन छोटी पोरं आहेत. मला जास्त माझ्या समर्थाचं वाईट वाटतं, कारण का तो खूप लहान आहे, त्याला आई वडिलांशिवाय राहूच शकत नाही आणि आईचं खूप त्याला हे होतं.
6 महिन्यांपूर्वीच घेतलेल्या रिक्षाचा चक्का चूर झाला. आई पाठोपाठ बापही गेला. 12वी शिकणारी समृद्धी आणि अवघ्या 4 वर्षाच्या समर्थाची जबाबदारी आजी आणि आत्यावर येऊन पडली आहे.
तर मुख्यमंत्र्यांनी 10 लाख रुपयाचा निधी ह्या कुटुंबाला जे जे मृत पावले त्या सर्वांना द्यावा ही मागणी आम्ही केलेली आहे. आणि त्याचबरोबर ह्या संपूर्ण मुलांची शिक्षणाची जबाबदारी आणि त्यांच्या घरामध्ये उदरनिर्वाहाकरता एका तरी व्यक्तीला सेवेमध्ये समावेश करून घ्यावं ही मागणी मुख्यमंत्र्यांकडे आम्ही केलेली आहे.
सर्वात लवकर गोष्ट म्हणजे रेल्वे प्रशासन, pune महानगरपालिका, महाराष्ट्र सरकार यांनी तात्काळ एकत्र येऊन हा निर्णय घ्यावा, एकमेकावर जबाबदाऱ्या ढकलू नयेत.
एका अनधिकृत होर्डिंगमुळे आज ही लेकरं पोरकी झाली. त्यांना आर्थिक मदत मिळेलही, पण बापाची माया मिळेल?
समृद्धी आणि समर्थ यांचं एक प्रकारे छत्रच हिरावून गेलं. ते दोघंही या दुःखातून उभारतील, त्यांना मदतीचा हातही मिळेल, परंतु यांच्या मृत्यूला जबाबदार ठरलेल्या दोषी जे कोणी असतील त्यांना कठोरात कठोर शासन होणं हीच खरी श्रद्धांजली ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन अंचाडेसह अद्वैत मेहता, news18 lokmat, Pune.